श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा माझ्या या चॅनलवरती. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी अतिशय प्रभावी असा एक उपाय घेऊन आलेली आहे. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा, कसा करायचा याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला हा आंब्याच्या पानांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. यामुळं घरात सकारात्मकता वाढेल, आपली अडलेली सर्व कामे मार्गी लागतील. आपण आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, आपण पैसे कमवण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये सुख शांती नांदावी यासाठी भरपूर प्रयत्न करत असतो. पैसा कमवण्यासाठी भरपूर कष्ट मेहनत करत असतो. पण आपल्याला जे का आपण कष्ट करतो, मेहनत करतो, तर त्याला असा काही उपायांचा जर जोड मिळाली तर ते मेहनत आपली कामी लागत असते. म्हणजे आपण जी पण इच्छा व्यक्त करतो, आपण जी पण इच्छापूर्तीसाठी काबाड कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, तर ती इच्छा पूर्ण होत असते. तर बघा, आंब्याची पानं जी आहेत तर ती प्रत्येक शुभकार्यामध्ये वापरली जातात किंवा पूजेमध्ये वापरली जातात. तर आंबा हे एक असं झाड आहे की जी सकारात्मकतेनं भरलेलं आहे, ज्याच्यामध्ये सकारात्मक लहरी या जास्त प्रमाणामध्ये असतात आणि म्हणूनच प्रत्येक पूजेमध्ये आंब्याच्या पानांचा वापर हा केला जातो. आणि म्हणूनच आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी किंवा वाईट शक्ती आहे तर ती काढून टाकण्यासाठी आपल्याला आंब्याच्या पानांचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, रोजची जी देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. एकादशी आहे असं म्हटल्यावरती आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंची सेवा करायची आहे, त्यांची पूजा करायची आहे आणि नंतरच हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा घ्यायचा आहे, एक स्वच्छ तांब्याचा कलश आहे म्हणजे तांब्याचा तांब्या, तर तो स्वच्छ पाण्यानं भरून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला गंगाजल मिक्स करायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा दिवा आणि हे सर्व साहित्य म्हणजे पूजेचं साहित्य घेऊन तुम्हाला आंब्याच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला आंब्याच्या झाडाची पूजा करायची आहे आणि तो जो तुपाचा दिवा आपण नेलेला आहे तर तो तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला नमस्कार करायचा आहे, आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर ना आपल्याला 11 आंब्याची जी पानं आहेत तर ती तोडून आणायची आहेत. तोडत असताना आपण ही जी पानं आहेत तर ती कशासाठी तोडत आहोत तर ती इच्छा तशी तुम्हाला व्यक्त करायची आहे.
आणि नंतरनं तुम्हाला ही पानं तुमच्या घरामध्ये घेऊन यायची आहे. घरामध्ये आणल्यानंतरनं ही पानं जी आहेत तर ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहेत. तर बघा, हा जो उपाय करताना आहे तर तो तुम्हाला पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करूनच हा उपाय करायचा आहे. आता बघा, ही आंब्याची पानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एक पांढरा रंगाचा जो सुती धागा असतो, जो दोरा असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्हाला हळदीनं पिवळा करायचा आहे. हळदीनं पिवळा केल्यानंतरनं तुम्हाला ही जी 11 पानं आहेत तर त्या पानांचं एक तोरण बनवून घ्यायचं आहे. आणि ही एका बाजूला 5 पानं आणि एका बाजूला 5 पानं सोडून मध्यभागी जे 11वं पान येणार आहे तर त्याच्यावरती तुम्हाला हळदी कुंकू मिक्स करून तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. आणि स्वस्तिक काढून झाल्यानंतरनं तुम्हाला हे जे तोरण आहे तर ते तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती म्हणजेच जे तुमचं मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या प्रवेशद्वारावरती तुम्हाला बांधायचं आहे. तर अशा पद्धतीनं ही जे 11 आंब्याची पानं आहेत तर याचं तोरण बनवून तुम्हाला मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. तर बघा, यामुळं आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे तर ती हळूहळू कमी होईल. घरामध्ये सकारात्मक लहरींचा प्रभाव जो आहे तर तो वाढेल आणि आपली प्रत्येक अडलेली सर्व जी कामे आहेत तर ती मार्गी लागतील. तर बघा, आपल्या घरामध्ये जेव्हा खूप नकारात्मकता वाढत असते त्यावेळी आपल्या घरामध्ये जी आपण कामं करत असतो तर ती रखडली जातात किंवा ती पूर्ण होत नाहीत, कोणती कामे मार्गी लागत नाहीत. तर या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण की आषाढी एकादशी ही वर्षातून एकदा येत असते आणि आपल्याला वर्षातून एकदा ही संधी मिळालेली आहे आपल्या घरातील सर्व नकारात्मकता दूर करण्यासाठी. तर आजची आवडलेली माहिती तुम्हाला आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका सुंदर नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.